नेतृत्वातून गेले अनेक वर्ष सातत्यानं सत्ता असो किंवा नसो या ठिकाणी प्रामाणिकपणानं येणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी सहकार्याची भावना ठेवून या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काम केलेलं आहे आणि खरं तर हे करत असताना या ठिकाणी दिवंगत काकासाहेब साळुंके पाटील साहेबांच्या विचाराच्या संस्कारानं ज्यांनी या तालुक्यामध्ये 72च्या काकासाहेबांच्या या ठिकाणी विधानसभेनंतर तालुक्याची धुरा या ठिकाणी आपल्या हाती घेतली आणि काकासाहेबांचा जो या ठिकाणी विचार होता की गावगाड्यातील गोरगरीब जो माणूस आहे ज्यांना सहकार्याची भावना ठेवून खऱ्या अर्थानं ज्यांना न्याय देणं ही प्रामाणिकपणाची भावना आबांनी आयुष्यामध्ये जपलेली आहे.
सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार होत आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आबांची सुद्धा उपस्थिती या निमित्तानं खरं तर लाभते आहे. आम्ही आबांचा सुद्धा या ठिकाणी आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठान सांगोला शहर तालुक्याच्या वतीनं मनापासून मानाचा फेटा बांधून स्वागत करतोय.
दीपक आबांचा सुद्धा सत्कार चालू बघायचा. बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा दोघं आज एकत्र बसलेले बघू शकता.
आपल्या सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. मान्यवरांना विनंती करते, कृपया आमचा हा सत्कार, प्रेमाचा सत्कार आपण स्वीकारावा.
ठिकाणी शिवप्रेमी तरुण मंडळाचे सन्मानित संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी बापूसाहेब भाकरे, या ठिकाणी दत्ताजी गावडे, ॲडव्होकेट महादेव कांबळे, ॲडव्होकेट मानेसाहेब, सतीश भाऊ सावंत, या ठिकाणी इरफानभाई फारुकी.
गुंडादादा खटकाळे यांचंही सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय अंबादासजी कदम यांचंही सहर्ष स्वागत आहे.
तुमचा मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मानपूर्वक सन्मान या ठिकाणी आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक प्रतिष्ठान सांगोला यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय, संपन्न होतोय.
बघा, बाबासाहेब देशमुख, बाबा साळुंके पाटील आणि शहाजी बापू पाटील हे एकत्र आलेले आहेत.
मान्यवरांना विनंती करते, कृपया आपला सन्मान होतो त्याचा स्वीकार आपण करावा. समोरच्या बाजूला जेवढी मंडळ आहेत, कृपया आपण एका ठिकाणी उभं राहायचं, सगळीकडे पसरून उभं राहू नका. जिथं जागा आहे तिथं बसून घ्या.
रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी भारतदादा आठवले.
ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
शहाजी बापूसने आपले फेटा बांधून सत्कार करायला आपले मंडळ.
त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांना अभिवादन होत आहे.
असू द्या, असू द्या, असू द्या, चालू द्या. फेटा बांधल्यावर काढ. हा, असं चालतंय, राहू द्या, काय होत नाही त्याला.
मानाचे सत्कार संपन्न झाले की लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मंडळी,
सुरुवात करतोय. पुढच्या तालुक्याच्या बऱ्याच या ठिकाणी जयंती जन्मोत्सव सोहळ्याला या ठिकाणी तिघांनाही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि ही मंडळी तालुक्याच्या वेगवेगळ्या भागातील या ठिकाणी कार्यक्रमाला जाणार आहेत. तत्पूर्वी हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी इथं सांगोला शहर आणि तालुक्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण ज्यांना निमंत्रित केलं आणि आपल्या निमंत्रितला मान देऊन या ठिकाणी ही मंडळी खरं तर इथं उपस्थित झालेली आहे, ज्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय.
वेळेवर.
द्या की शाल. द्या की मग पट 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 पट.
सांगोला तालुक्याचे तीन हिरे म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते आजी माजी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा,
त्या तिघांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठान सांगोला शहर यांच्या वतीने.
बापूंचा सत्कार चालू आहे बघा.
सर्वांनी थोडं शांततेने सहकार्य द्यायचं आणि अगदी
बापूंचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. आबांचाही सत्कार झालेला आहे, करण्यात आलेला बघा, चालू आहे. बाबासाहेब देशमुख यांचाही सत्कार करण्यात चालू आहे बघा.
या महामानवाचा 234वा जन्मोत्सव सोहळा खरं तर या ठिकाणी संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर या ठिकाणी साजरा होतोय.
सत्कार चालू आहे बघा.
आणि ज्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये ज्या राजांनी शिवरायांचा जो आदर्श आपल्या या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून कर्तृत्वाच्या या ठिकाणी असणाऱ्या कर्तृत्व वाटचाल व्हावी अशा पद्धतीने सुद्धा समाजाच्या वतीने मी या ठिकाणी माझ्या आणि आजी आमदारांना या ठिकाणी प्रास्ताविकाच्या माध्यमातून आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
दीपक आबांचा, बाबासाहेब देशमुखांचा आणि शहाजीबापू पाटलांचा तिघांचा एकत्र सत्कार झालेला आहे बघा इथं आपल्या सांगोल्यात. तीन आमदारांचा एकत्र सत्कार करण्यात आलेला आहे.
आदरणीय दीपक आबा आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आमचे सहकारी सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आपल्या सगळ्यांचे आमचे ज्येष्ठ नेते, या तालुक्याचे माजी आमदार कार्यसम्राट पाणीदार माजी आमदार आदरणीय बापू, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी या नगरीचे माजी नगरसेवक सन्माननीय शिवाजी नाना, ब्रिटिशांच्या काळामध्ये घराच्या बाहेर यायची अडचण होती, अशा काळामध्ये राजे उमाजी नाईकांनी त्यावेळेला बंड केलं, छातीवर गोळ्या घेतल्या आणि देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गावकुसाच्या बाहेर असणाऱ्या समाजाचा सगळी संघटना गोळा करून त्या ठिकाणी इंग्रजांना मोठ्या अगदी पद्धतीनं लढा दिला. ज्या छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं त्या निर्मितीमध्ये सगळ्यात मोठा आणि सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर बहिर्जी नाईक त्यांचा. या ठिकाणी सांगोला शहरामध्ये एक स्मारक असावं ही मागणी अतिशय रास्त आणि योग्य आहे. आणि आम्ही तिन्ही मंडळी जी तालुक्याची जबाबदारी आम्ही पार पाडणारी प्रमुख तिन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा आमचा सामुदायिक, हे आपल्याला मदत करणं ही आमची सामुदायिक जबाबदारी आहे आणि म्हणून या निमित्तानं बापू मागणी केलेली आहे ही अतिशय योग्य आणि समाजाला न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून एखादं या ठिकाणी काहीतरी समाज मंदिर असलं पाहिजे की जेणेकरून तालुक्यातल्या आलेल्या आमच्या सगळ्या रामोशी समाजाला त्या ठिकाणी बसता येईल. आद्य क्रांतीवीराचं त्या ठिकाणी छोटंसं स्मारक असणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून राजे उमाजी नाईकांच्याही या स्मारकाला निश्चितपणानं आम्ही बांधील आहोत. मीही व्यक्तिगत माझ्या वतीनं या ठिकाणी आपल्या ह्या स्मारकाला लवकरात लवकर कसं करता येईल यासाठी जो जो काही प्रयत्न करावा लागेल तो तो आम्ही तिघं मिळून करू. त्यामध्ये माझा सुद्धा सिंहाचा अग्रेसर वाटा असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. सांगायला बसलो तर अर्धा तास तासभर पुरणार नाही, परंतु या जयंतीच्या निमित्तानं काहीतरी यावर्षी आपल्या पदरात पडलं पाहिजे समाजाच्या, या दृष्टिकोनातून आमची बांधिलकी राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. या आद्य क्रांतीवीराला मानाचा सलाम करतो आणि माझं छोटंसं भाषण संपून मला पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद आबा, धन्यवाद. अतिशय या ठिकाणी सुंदर.
तिन्ही आमदार आज या व्यासपीठावर आहेत. त्यांच्या वतीनं, माझ्या बंधूंच्या वतीनं मी आवाहन करते, कृपया आमचं हे मागणं पूर्ण व्हावं लवकरात लवकर, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न
गाव गाड्यातला गाव तुकाबाई.
आजच्या आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं भावपूर्ण आदर त्यांच्याविषयी व्यक्त करण्यासाठी अभिमानाचा एक दिवस म्हणून आपण एकत्र जमलो आहोत. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, ज्यांनी मार्गदर्शन केले ते माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, हनुमंत चव्हाण, बापूसाहेब ठोकळे, गुंडा खटकाळे, समीर पाटील, अन्यायाला पहिली वाचा फोडली ते राजे उमाजी नाईक यांनी फोडली. धाडस आणि मृत्यूबरोबर झुंज हे रामोशी समाजाचं DNA आहे, त्यांच्या रक्तातला तो एक असलेला भगवंतानं दिलेला गुण आहे. आपल्या सर्वांची मागणी या ठिकाणी आलेली आहे, हे स्मारक उभारावं. मी सामाजिक न्याय विभाग आदरणीय संजय शिरसाट यांच्याकडे आहे आणि नगर विकास विभाग हा आपले शिवसेनेचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांकडे नगर विकास खाता आहे आणि या दोन संयुक्त खात्याच्या मार्फत राजे उमाजी नाईक यांचं भव्य स्मारक सांगोल्यात उभा करण्यासाठी आपले आमदार बाबासाहेब देशमुख, दीपक आबा आणि मी, आम्ही तिघं मिळून या दोघांकडे प्रयत्न करू, मोठा निधी उपलब्ध करू. जागेच्या संदर्भानं समाजातील तरुणांनी आणि समाज कार्यकर्त्यांनी नगरपालिकेला संपर्क साधून चांगली योग्य तुम्हाला आवडेल अशी जागा निश्चित करून घ्या. स्मारक उभा करण्याची कटिबद्धता या कार्यक्रमाच्या रूपाने एक वचन मी तुम्हाला सर्वांना देतो. या ठिकाणी माझ्या परीनं माझ्या शक्तीनुसार आणि राजकारणात तुम्ही सगळ्या तालुक्यातील तमाम जनतेनं दिलेली जी काय थोडीफार शक्ती माझ्याकडे आहे, तुमचा आशीर्वाद हीच माझी शक्ती आहे. आणि ह्या आशीर्वादातून या शक्तीतून जी काय राजकारणात माझी शक्ती निर्माण झालेली असेल ती संपूर्णपणे रामोशी समाजाच्या बांधवांच्या प्रश्नासाठी निश्चितपणाने मी खर्ची पाडीन, यात कुठेही मी मागं पुढं बघणार नाही. पुन्हा एकदा ह्या कार्यक्रमाच्या ह्या जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. पुढील कार्यक्रम मला सोलापूरला शिक्षकांचा शिवसेनेचा मोठा मेळावा, त्यामुळे त्या मेळाव्याला मला जायचं आहे. त्यामुळे मला जायला तुम्ही सगळ्यांनी परवानगी द्यावी अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण तिन्ही आमदार मिळून पूर्ण करचाल विनंती आहे.
धन्यवाद बापू, धन्यवाद. या ठिकाणी बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर नरवीर उमाजी नायकांची प्रेरणा घेऊन भविष्य काळाच्या दृष्टीनं या ठिकाणी तरुण कार्यकर्त्यांच्या बरोबर या ठिकाणी काम करून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही आपणा बरोबर राहू अशा पद्धतीनं आम्हाला आश्वासित केलं. आपलं आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद. तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भातली ज्यांना जाण आहे विधिमंडळामध्ये, ज्यांनी या ठिकाणी हे प्रश्न अत्यंत पोटतिडकीने मांडून या ठिकाणी त्यांनी ते करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आज आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईकांची 234वी जयंती साजरी होत असताना या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय शहाजीबापू पाटील, सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सतीश भाऊ सावंत आणि समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, राजे उमाजी नाईकांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे की ब्रिटिशांच्या अन्यायाच्या विरुद्ध सर्वात पहिल्यांदा लढणारे हे तुम्हा सर्वांचं दैवत राजे उमाजी नाईक यांनी उठाव केला. या ठिकाणी मंचावर आम्ही तिन्ही नेते मंडळी उपस्थित होतो. त्यावेळेस सुद्धा आपली हीच मागणी होती की एक भव्य स्मारक आणि समाज मंदिर असावं आणि आज ही तीच मागणी आपण केलेली आहे. भविष्याच्या काळामध्ये आपलं हे राजांचं स्मारक आणि समाज मंदिर लवकरात लवकर कसं होईल याची जबाबदारी आम्ही तिघही घेऊ. बापूंनी मंत्री महोदयांचा उल्लेख केला आणि ज्या आपल्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, जी मागणी आहे ती विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः मांडलेली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये हे लवकरात लवकर स्मारक आणि समाज मंदिर होईल हा विश्वास आपल्याला देतो. ज्या पद्धतीनं
मस्त.
राजे उमाजी नाईकांनी इतिहास घडवला, तो इतिहास आपल्या सर्वांनी तो विचार जपण्याची आपल्या सर्व तरुण सहकाऱ्यांवरती जबाबदारी आहे. आपण सर्वजण आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक राजांचा विचार समृद्ध करू, हा विचार घेऊन ही जयंती साजरी करूया. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठान सांगोला शहराचं त्याचे जे काही अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व संचालक मंडळ असेल त्याचं मी अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त.